ही जे आरक्षणाचा प्रश्न कधी सुटेल?
म्हणजे एकीकडे आरक्षणाचा मुद्दा ते पेटवत ठेवणं, त्याच्यावरती काही स्पष्टता नसणं आणि दुसरीकडं जनतेच्या विरोधातली जी काही धोरणं आहेत ती एकदम चलाखीनं समोर आणणं.
राजकीय लोक जे आहेत ते दोन समाजामध्ये किंवा समाजाच्या घटकामध्ये, धर्मामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात.
मुख्यमंत्री पण भाष्य करणार की आम्ही आरक्षण देतो म्हणून, देणार म्हणून, परंतु स्पष्टता कुठे आणि देणार कधी याच्यावरती काय बोललं जात नाही.
म्हणजे आताच हे सरकार एका बाजूला आरक्षणाची लढाई आम्ही लढायची आणि दुसऱ्या बाजूला सरकार फेलोशिप, शिष्यवृत्ती हा किंवा समूह शाळा लावून शिक्षणच बंद करून टाकायचं. मग आरक्षण काय करा, आरक्षणाचं करायचं काय घेऊन जनतेनं?
मराठा समाज आणि ओबीसी समाज हा एकामेकाचा विरोधक असल्यासारखा पाहायला लागला आहे.
जो लोकांच्या प्राथमिक गरजा पूर्ण न होण्याचा ज्या काही सगळ्या समस्या आहेत त्यातनं हा सगळा असंतोष हा आरक्षणाचं रूप घेऊन पुढे आलाय आणि त्याला सत्ताधारी आणि या विरोधकांनी त्याला मॅनिप्युलेट करायचा प्रयत्न केलाय.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं Max Maharashtraमध्ये स्वागत करतो. वीस तारखेपासून मुंबईमध्ये मराठा समाजाचं मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू होणार आहे. तर सव्वीस तारखेला ओबीसीचं मोठं आंदोलन हे मुंबईमध्ये सुरू होतं. ओबीसी समाजाचं आणि मराठा समाजाचं आंदोलन हे मुंबईमध्ये होत असताना दोन्ही समाज एकमेकांच्या विरोधात उभे टाकणार का, अशी जी चर्चा आहे ती आता राजकीय वर्तुळामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अ, चर्चेला येऊ लागलेली आहे. आरक्षणाचा विषय हा गेल्या अनेक महिन्यांपासून जो आहे प्रलंबित आहे आणि ह्या सगळ्या संदर्भामध्ये आजच्या तरुणांना काय वाटतंय हे आपण जाणून घेणार आहोत. कारण का आरक्षण हा एक महत्त्वाचा विषय आहे आणि आरक्षणाला घेऊन आजचं जे वातावरण आहे हे तापू लागलेलं आहे आणि दोन समाज जे आहे आता एकमेकांच्या विरोधात उभे टाकतील का अशी चर्चा समोर यायला लागलेली आहे. काय वाटतं एकंदरीत?
सगळ्यात प्रथम ही जी आता जी सिच्युएशन उभी आहे म्हणजे ती तिच्याबद्दल प्रचंड खेद वाटावा अशी सिच्युएशन उभी आहे. सरकार आणि विरोधक त्याचे यांच्याकडे जाणीवपूर्वक जी काही लढाई उभी केल्या करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर ही लढाई का उभी करण्याचा प्रयत्न केला जातोय? समाजात सध्या बेरोजगारी, शिक्षण यांची प्रचंड मोठी समस्या आहे. लोकांना दहा पंधरा वीस हजार हा सरासरी आत्ताचा खाजगी क्षेत्रातला पगार आहे आणि सगळीकडे जवळजवळ खाजगीकरण करण्याची जी प्रक्रिया चालू आहे त्यातनं जो लोकांच्या प्राथमिक गरजा पूर्ण न होण्याचा ज्या काही सगळ्या समस्या आहेत त्यातनं हा सगळा असंतोष हा आरक्षणाचं रूप घेऊन पुढे आलाय आणि त्याला सत्ताधारी आणि या विरोधकांनी त्याला मॅनिप्युलेट करायचा प्रयत्न केलाय. तर त्यांना एकमेकांच्या विरोधात उभं करून त्याचं मतात कसं रूपांतर करता येईल याची पूर्णपणे राजकीय पातळीवरनं केली गेलेली खेळ आहे. तर एस एफ आयचा एक कार्यकर्ता म्हणून मला या गोष्टीची प्रचंड खेदही वाटतो. मला वाटतं जनतेनं <clears throat> खरोखर आपले हे जे काय रोजच्या जीवनातले जे प्रश्न आहेत त्यांच्यापासून थोडंसं थोडंसं म्हणजे त्यांच्यापासून दूर जायचं असेल तर खरी आर्थिक लढ लढाई जी आहे किंवा जे काही शिक्षणाविषयीचे जे काही प्रश्न आहेत त्यांना कारण आघाडी ऐरणीवर आपल्याला घेतलं पाहिजे. म्हणजे आत्ताच हे सरकार एका बाजूला आरक्षणाची लढाई आम्ही लढायची आणि दुसऱ्या बाजूला सरकार फेलोशिप, शिष्यवृत्ती हा किंवा समूह शाळा लावून शिक्षणच बंद करून टाकायचं. मग आरक्षण काय करा, आरक्षणाचं करायचं काय घेऊन जनतेनं? तर हा मुळात ही जी काही परिस्थिती तयार झाली आहे हिचा हे सत्ताधाऱ्यांना आपण ब्लेम करून त्याच्या विरोधकांना ब्लेम करून मुद्दा नाही आहे. जनतेत हा मुद्दा घेऊन गेला पाहिजे की याचं खरेखुरे मुद्दे काय आहेत आपले, खरेखुरे मुद्दे जे शिक्षण, आरोग्य किंवा मग <clears throat> रोजगार हे जे मुद्दे आहेत ते मुद्दे उठवणारे आंदोलन जनतेनं स्वतः तयार केली पाहिजे. ही जे आरक्षणाचा प्रश्न कधी सुटेल?
की त्याला स्पेस असेल तर ना, तो स्पेसच तुम्ही एका बाजूला सरकार काढून घेणार आणि पुन्हा आम्ही आरक्षणासाठी भांडणार, ही काय गंमत आहे म्हणजे असं.
एका ठिकाणी आरक्षणाची जी स्पेस आहे ती कमी करायची आणि दुसरीकडे आरक्षणाच्या विषयावर जे आहे अ, समाजाला दगदगत ठेवायचा असा अ, जे धोरण आहे हे शासनाचं आहे असं याचं म्हणणं आहे.
जेव्हा तो बोलेल तेव्हा मागं घ्यायचं. जेव्हा पुढचा माणूस बोलायला लागेल तेव्हा फक्त बूम आणि तो माणूस आणि हेड स्पेस राहायला पाहिजे.
एकंदरीत आरक्षणाचा विषय वारंवार निघणार आणि त्या संदर्भामध्ये चर्चा होणार, आरक्षण देणार, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता येणार अशी नेते मांडणी करतात, मात्र कसं देणार हे मात्र स्पष्टपणे सांगत नाही.
खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
काय वाटतं एकंदरीत?
आरक्षण हा कन्सेप्ट कन्सेप्ट हा सामाजिकदृष्ट्या मागास यांना आरक्षण दिलं जातं, पण एकशे तीन वाई घटना दुरुस्ती करून ई डब्ल्यू एसला आरक्षण दिलं, ते आर्थिकदृष्ट्या आरक्षण दिलं, हे पहिल्यांदाच चुकीचं आहे. आणि हे राज्य शासनाने ही पहिल्यांदा, राज्य शासन असेल किंवा केंद्र शासनाने ही चूक केली. सर्वसामान्य माणसाला आरक्षण हा शासकीय नोकरी आणि शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे, पण राजकीय आरक्षणमध्ये येतं, तर हे सर्व चुकीचं आहे. आता ई डब्ल्यू ओबीसीचं आरक्षण हे केलं, कोर्टाने ओबीसीला आरक्षण दिलं तरी सुद्धा निवडणुका घेतल्या गेल्या नाहीत. तर ह्या राजकीय लोक जे आहेत ते दोन समाजामध्ये किंवा समाजाच्या घटकामध्ये, धर्मामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा एकमेव होते हेतू आहे की आगामी लोकसभा असेल किंवा आगामी विधानसभा असेल, ह्या हा त्यांना जिंकण्यासाठी हा त्यांचा खेळ आहे. धनगर समाज सातत्याने अनेक वर्षापासून म्हणतोय की आम्हाला एस टीचं आरक्षण द्या. एकोणीसशे नव्वदच्या दशकात साडेतीन टक्के धनगर समाजाला प्रवर्ग करून आरक्षण दिलं आणि मराठा समाजाला एस सी बी सीचं तेरा टक्के शिक्षणामध्ये आरक्षण दिलं, ते कोर्टानं नाकारलं. तर शासनानं ठरवावं की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यायचं आहे की त्यांना प्रवर्ग करून आरक्षण द्यायचं आहे. तर हे जर शासनानं ठरवलं नाही तर समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि समाजामध्ये दोन दरी निर्माण होतील. ही सर्व चुकीचा कन्सेप्ट आहे. तर एक कॉमन नागरिक म्हणून मी सांगतो की शासनानं क्लेरिफिकेशन जनतेला लवकरात लवकर द्यावं, नाहीतर आगामी काळ तुम्हाला ही निवडणुकीने डावलं जाईल.
जसं सांगितलं की जे आहे समाजामध्ये आरक्षण देत असताना त्याचं जे आहे स्पष्टीकरण शासनानं दिलं पाहिजे, मात्र स्पष्टीकरण देत नसल्यामुळे आता वीस तारखेला मराठा समाज मोठ्या संख्येनं मुंबईमध्ये दाखल होणार, सव्वीस तारखेला ओबीसी समाज दाखल होणार आहे अशा ज्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत, कुठेतरी दोन समाज एकमेकांच्या विरोधात उभे टाकतील का अशी चर्चा सुरू झाली आहे.
शंभर टक्के झालेला आहे. मराठा समाज आणि ओबीसी समाज हा एकामेकाच्या कार्यामध्ये लग्नाला येत होता किंवा सुखादुखामध्ये येत होता, पण हे राजकीय चळवळ आता मध्यंतरीमध्ये गेल्या महिन्यापासून किंवा पाठीमागच्या पाच सहा महिन्यापासून चालू झाल्यापासून मराठा समाज आणि ओबीसी समाज हा एकामेकाचा विरोधक असल्यासारखा पाहायला लागला आहे. आणि ह्याचं एकमेव मूळ कारण आहे कोणाची राजकीय शक्ती असेल किंवा राजकीय ताकद असेल किंवा राजकीय पक्षाची खेळी असेल, तर असं न करता महाराष्ट्राची संस्कृती वेगळी. महाराष्ट्र भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. महाराष्ट्र हे त्याचप्रमाणे आहे. महाराष्ट्र हा एकोणतीस राज्यामध्ये वेगळं राज्य आहे. हे राजकीय लोकांनी समजून घ्यावं, नाही तर काळापुढं कोणाला जाऊ शकत नाही. जनता आगामी काळात तुम्हाला जावी.
काय सरकार शासनाची धोरणं असेल, कारण का आरक्षण देणार असं जाहीर करतात, मात्र कसं देणार असं सांगत नाही, स्पष्ट कुठलेही वक्तव्य नाही.
साधारण पन्नास लाखाहून अधिक जे कुणबी नोंदी आहेत ते सापडल्यात, मात्र त्यांच्यापर्यंत कुणबी प्रमाणपत्र गेले नाही. ह्या सगळ्या अनुषंगाला घेऊन शासनाची जी ध्येय धोरण आहेत ह्या ध्येय धोरणांकडून तू कसं पाहतो?
आरक्षणाचं हे जे काय राजकारण सुरू आहे ते आरक्षणाच्या राजकारणामध्ये दोन बाबी आपण समजून घेणं महाराष्ट्रातल्या जनतेनं गरजेचं आहे. पहिला मुद्दा असा आहे की जे आरक्षण दिलं म्हणजे आरक्षणावरून जो वाद केला जातोय तो पहिला वाद म्हणजे राजकारणासाठीचा वाद आहे हे स्पष्ट दिसतंय. एकच सरकार, त्या सरकारमधले मंत्री, काही मंत्री ह्या बाजूनं, काही मंत्री त्या बाजूनं. मुख्यमंत्री पण भाष्य करणार की आम्ही आरक्षण देतो म्हणून, देणार म्हणून, परंतु स्पष्टता कुठे आणि देणार कधी याच्यावरती काय बोललं जात नाही. म्हणजे एकीकडं असं झुलवत ठेवणं आरक्षणाच्या बाबतीमध्ये, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं आणि त्याचा फायदा आपल्याला पुढच्या लोकसभेमध्ये कसा होईल, विधानसभेमध्ये कसा होईल त्याची वाट पाहणं. दुसरीकडं ह्या आरक्षणामध्ये आरक्षणाचा मुद्दा पेटवत ठेवून इतका सपाटा सुरू आहे आता, म्हणजे नोकऱ्यांचं कंत्राटीकरण करणं. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आरक्षणाचा जर आपण मुद्दा पाहिला, आत्तामध्ये आपण पाहिलं की मोठ सारथी बार्टी महाज्योतीचे जे काही विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी लढा देत आहेत. मग कुठं गेलं सरकार? आणि ते जे आरक्षण मागणारे समाज घटक आहेत त्याच समाज घटकातले हे विद्यार्थी आहेत, मग त्यांच्याकडे वाकडी नजर का शासन करते? हा महत्वाचा मुद्दा आहे. आत्ता काल परवाच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये खाजगी विद्यापीठ शासनानं आणलं, त्याच्यातून जे काही शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी असतील, सर्वसामान्य घटकातले विद्यार्थी असतील, यांना तुम्ही बाजूला सारताय. म्हणजे एकीकडे आरक्षणाचा मुद्दा ते पेटवत ठेवणं, त्याच्यावरती काही स्पष्टता नसणं आणि दुसरीकडं जनतेच्या विरोधातली जी काही धोरणं आहेत ती एकदम चलाकीनं समोर आणणं. म्हणजे फक्त जनता कशावरती आंदोलन मोर्चा कर करेल, फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावरती जनता रस्त्यावरती येईल आणि हे जे काही त्यांचे मुद्दे आहेत त्याच्यावरती जनता रस्त्यावरती येणार नाही. हा अत्यंत शातीर दिमागानं या महाराष्ट्र शासनानं देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील आणि एकनाथ शिंदे असतील, यांनी खूप चलाकीनं हे सगळं राबवलेलं धोरण आहे. याच्यातून महाराष्ट्रातल्या समाज जीवनामध्ये जो काही सामाजिक सलोखा आहे हा सामाजिक सलोखा बिघडवण्याचं कटकारस्थान इथल्या मनुवादी मानसिकतेतून हे सगळं होत आहे. हे कुठं जर थांबवायचं असेल तर दोनही समाज असतील, म्हणजे कुठलाही समाज असेल त्या समाजातल्या नेत्यांनी स्पष्ट भूमिका घेणं की आरक्षणाच्या बाबतीतली शासनाची आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची स्पष्ट भूमिका काय आहे हे त्यांना धारेवरती धरून विचारणं आणि त्याच्यावरती तोडगा काढणं, हा त्याच्यावरचा एकमेव उपाय आहे. नाहीतर उद्या मुंबईमध्ये समजा दोन समाज एक एकमेकांच्या समोर जर आले आणि त्याच्यातून जर काही अघटित जर घटना घडली तर याला जबाबदार कोण? याला जबाबदार नरेंद्र मोदी की याला जबाबदार देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार? हा खऱ्या अर्थानं आमच्या तरुणाईच्या मनामध्ये असणारा प्रश्न आहे.
मग खरं तर एका ठिकाणी आरक्षणाचा विषय घेऊन जे समाज आहे त्यांना दगदगत ठेवायचा, मात्र दुसरीकडे त्याच समाजाचे विद्यार्थी जे फेलोशिप असेल, शिष्यवृत्ती असेल किंवा नोकऱ्यांच्या संदर्भामध्ये आरक्षण मागतात त्यांना मात्र त्या ठिकाणून दा डावलायचं, नवीन विद्यापीठ विधेयक सारखा कायदा आणायचा आणि त्यामध्ये आरक्षणाच्या ज्या गोष्टी आहेत किंवा शासकीय योजनेच्या गोष्टी आहेत त्या योजनेच्या गोष्टींपासून विद्यार्थ्यांना लांब सारायचं. म्हणजे एकीकडे आरक्षण देतो असं सरकारने सांगायचं आणि दुसरीकडे आरक्षणाचा फायदा मिळू नये यासाठी प्रयत्न करायचे, अशी जी स्मार्ट भूमिका आहे, म्हणजे चालाक भूमिका जी आहे ते भूमिका शासन घेते अशी टीका आता होऊ लागलेली आहे. आरक्षण हा राजकीय मुद्दा आहे आणि या पद्धतीनेच तो पुढे नेला जातोय असा ह्या सगळ्या तरुणाईच्या मनातला जी भावना आहे ती आपल्या समोर येते. एकंदरीत आता जे वा आरक्षणाच्या नावाने वातावरण तयार झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये, हे येत्या काळात कोणत्या दिशेकडे जाऊ शकतं, याच्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकतो का?
आपण जर पाहिलं तर काही दिवसांपूर्वी जो आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे, एकीकडे धनगर आणि आदिवासी आणि दुसरीकडे ओबीसी आणि मराठा असे दोन आरक्षणाचे मुद्दे आपल्याला या महाराष्ट्र राज्यामध्ये पाहायला मिळतात. परंतु जर या आरक्षणाच्या मुद्द्याखाली आपण जर पाहिलं तर शिक्षणाचा मुद्दा असेल किंवा बे बे बेरोजगारीचा मुद्दा असेल, हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहे. एकीकडे हे सरकार खाजगी विद्यापीठांचं विधेयक मंजूर करते आणि दुसरीकडे बेरोजगारीचं प्रमाण वाढत असताना त्यावर कोणतीही भूमिका घेत नाही आहे. खरं मुद्दा हा आहे की जर आरक्षण आरक्षण जर आपल्याला मिळ मिळणार असेल, आपण त्यासाठी जर भांडू भांडत असेल, पण जर ह्या गोष्टींकडे जर आपण जर दुर्लक्ष केलं, शिक्षणावरती दुर्लक्ष केलं, खाजगीकरणावरती दुर्लक्ष केलं तर येणारा भविष्य काळ हा आपला नसणार आहे. त्यामुळे विनंती आहे की या आरक्षणा आरक्षणावरती मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या आरक्षणाच्या मुद्द्यावरती लवकरात लवकर तोडगा काढावा आणि जे काही शिक्षणाचं खाजगीकरण असेल, बाजारीकरण असेल, ते बाजार बाजारीकरण थांबवावं, एवढी विनंती आहे.
एकंदरीत आरक्षणाच्या विषयी जे वातावरण दगदगतंय आता ते लवकरात लवकर थांबवावं. शिक्षण असेल, बेरोजगारी असेल, या सगळ्या संदर्भामध्ये शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावे हे महत्त्वपूर्ण आहे. एका ठिकाणी आरक्षणाचा विषय आहे, त्या विषयावर जे आहे मंत्री जे आहेत ते बोलण्यासाठी, स्पष्ट बोलण्यासाठी तयार नाहीत. विद्यार्थ्यांची बेरोज म्हणजे विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीच्या संदर्भातला प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराच्या संदर्भातला प्रश्न असेल, ह्या सगळ्या विषयांना बगल देऊन मात्र वारंवार असे काहीतरी विषय समोर चर्चेला आणणं आणि त्या माध्यमातून राजकारण होणं अशी जी टीका आहे आता ती टीका समोर येऊ लागलेली आहे. एकंदरीत काय वाटते तुला?
अ, आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकारण केलं जातं हे तर निश्चितच आहे आणि त्या अ, कोणी पण डोळे झाकून सांगू शकतं. राहतो मुद्दा जो काय आता कंत्राटीकरण जे काय चाललं नोकऱ्यांमधलं, म्हणजे साथीने जे काय सांगितलं शिक्षणामध्ये तर त्यांनी खाजगीकरण करण्याचं आता अ, विद्यापीठ जे काय विद्यापीठ त्यांनी पारित केलेलंच आहे. पण पूर्वी त्यांनी कंत्राटी भरतीचं जे काय जी आर प्रसिद्ध केला आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की अ, विद्यार्थ्यांचा ज्यावेळेस याला प्रचंड विरोध झाला त्यावेळेस त्यांनी तो विधेयक मागं घेण्याची जी काही घोषणा केली. पण त्यानंतर जे काही सर्क्युलर काढलं त्याच्यामध्ये त्यांनी केलं की आम्ही विधेयक मागं घेतोय, पण तिथं त्यांनी असं क्लॉजमध्ये टाकलेलं होतं की जे काही अ, विभाग आहेत त्यांना त्यांचं स्वातंत्र्य असेल की त्यांनी त्यांच्या पातळीवर अ, कंत्राटीकरणाने भरती कराव्यात. म्हणजे एकीकडे तुम्ही सांगता की आम्ही कंत्राटीकरण भरती मागं घेतोय आणि दुसरीकडे त्याच याच्यामध्ये तुम्ही त्या विद्या जे काही संस्था त्यांच्या संबंधित त्यांना तुम्ही पूर्ण स्वातंत्र्य देता की कंत्राटी भरती तुम्ही कर करावं. म्हणजे हे दुटप्पी भूमिका कुठेतरी अ, अ, घेते सरकार आणि याला विरोध होऊ नये म्हणून हे आरक्षणाचं जे काही वातावरण आहे हे पेटवलेलं जाते संपूर्ण महाराष्ट्रावर.
म्हणजे थोडक्यात मूळ विषयाला बगल देण्यासाठी आरक्षणाचा विषय जो आहे तो प्रामुख्यानं पुढे आणला जातोय. दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन इथल्या तरुणांचा असेल, इथल्या एकंदरीत जनतेचा असे लक्ष असेल ते त्या विषयाकडे वेधणं आणि मूळ जे विषय आहे म्हणजे तरुणांच्या संदर्भातली बेरोजगारी असेल, शिक्षणाच्या संदर्भातला प्रश्न असेल, महिला अत्याचार अत्याचाराच्या विषयी प्रश्न असेल किंवा महागाई संदर्भातील प्रश्न असेल, या मूळ विषयांना बगल देण्यासाठी आरक्षणासारखा जो विषय आहे तो विषय पुढे केला जातो अशी आता टीका होऊ लागलेली आहे. दोन समाज एकमेकांच्या विरोधात उभे राहतील अशा पद्धतीची जी भाष्य आहे ही भाष्य राजकीय नेत्यांकडनं हो-, होताना पाहायला मिळतात. अगदी मंत्रिमंडळातली कॅबिनेट मंत्र्यांची देखील भाषा त्या पद्धतीची आहे. आणि एकंदरीत हे सगळं चालू असताना आज समाज म्हणून एक नागरिक म्हणून आपण एकमेकांच्या उभे समोरात उभे टाकले जाणार आहोत. या सगळ्या संदर्भामध्ये हे वातावरण पाहता येत्या काळात महाराष्ट्राचं राजकारण असेल किंवा इथल्या जनतेचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांकडे तू कसं पाहतो, कुठे चाललोय आपण?
महाराष्ट्रामध्ये तीन समाज आरक्षण मागतात. नंबरला धनगर समाज म्हणतो आम्हाला अनुसूचित अनुसूचित जमातीमधून द्या, आणि मराठा समाज म्हणतोय आम्हाला प्रवर्ग करू नको, आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या, आणि ओबीसी म्हणतोय मराठा समाजाला आमच्यातून आरक्षण दे देऊ नका. तर राज्याच्या मुख्यमंत्री असेल आणि राज्याचे दोन उपमुख्यमंत्री असेल त्यांनी स्पष्ट सांगावं की मराठा समाजाला ओबीसीमधून देणार आहे की प्रवर्ग करून देणार आहे. त्यांनी फक्त येड्याचं सोंग घेऊ नये, कारण या दोन समाजामध्ये तेढ निर्माणाचं काम करणार असेल तर काम निर् काम कोण करत असेल तर हे राजकीय लोक करत आहेत. तर येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये ह्यांना सुजाण नागरिक ह्यांना मत मतदानातून उत्तर देईल.
काय वाटतं एकंदरीत या चर्चेच्या शेवटाकडे जात असताना हे जे सगळे आरक्षणाच्या विषयासंदर्भातले जे विषय निघतात आहेत या विषयाकडे प्रामुख्यानं आजचा तरुण म्हणून किंवा ह्या महाराष्ट्राचा या देशाचा नागरिक म्हणून येत्या काळामध्ये काय काम करणार आणि कशी जनजागृती करावी लागणार?
सर, मला सगळ्यात पहिल्यांदा असं वाटतं की टोपलीत काही भाकरी नाहीये हा आणि त्याच्यावरून भाऊ भांडताय. ही टोटली आत्ताची जी परिस्थिती आहे तर तिचा मुद्दा आहे की भाकरी कशी येईल आणि ती कशी मिळवता येईल हा मुद्दा आहे. आणि हे प्रश्न जर आले तर भांडायची गरज राहणार नाही. तर पोट भरायचा प्रश्न जर निघाला तर हे मुळात अभावातनं जे जे काही जे एकमेकांचं केस पकडणे येतं ते सगळं अभावात येतं. आणि ही आत्ता जी परिस्थिती हे इंडिकेट करते प्रचंड बेकारी बेरोजगारी इथं चालू आहे, हे दिसतंय सरळ सरळ. पण याला उत्तर काय आहे? आरक्षण हा एक मार्ग आहेच आहे, पण हे जे काही प्रश्न आहेत रोजगाराचे, शिक्षणाचे, हे मागितले पाहिजेत. आणि आता कोण मागणार आहे? हे तर तरुण युवक विद्यार्थी ह्या लोकांनी मागितले पाहिजे, कारण त्यांच्या अजून काय यांच्यासारखे राजकीय नेत्यांसारखे पुढाऱ्यांसारखे काय अजून चिखलात हात बरबडलेले नाही आहेत. त्यांनी मोठ्या प्रमाणात या प्रक्रियेत सामील होऊन हे प्रश्न उभे करावेत, याच्याचा प्रश्न एस्टॅब्लिशमेंटला विचारत हवे. हीच हाच मला वाटतं की चांगला मार्ग आहे. या मार्गाने जर तरुणाई मोठ्या संख्येनं जर आली रस्त्यावर तर मुळात ही जी ख खोटी लढाई आहे तिच्या जागी खरोखर विद्यार्थी प्रश्नांची आणि रोजगाराची ह्याची लढाई उभी राहील आणि ती राहावी, म्हणजे खरोखरचे जे समाजाचे प्रश्न आहेत ते सुटतील असं मला वाटतं, म्हणजे मनापासून वाटतं.
एकंदरीत एका ठिकाणी राजकारण हे नोकऱ्यांमध्ये संधी उपलब्ध होण्यासाठी, शिक्षणामध्ये संधी उपलब्ध होण्यासाठी मिळावं अशी जी भावना, मूळ भावना घेऊन आरक्षणाचा लढा उभा राहिला. मात्र एका एका ठिकाणी आरक्षणाचा लढा चालू असताना दुसरी दुसऱ्या ठिकाणी ह्या मिळणाऱ्या म्हणजे फायद्यांपासून, म्हणजे आरक्षणाच्या फायद्यांपासून वंचित ठेवायचं काम एका ठिकाणी ह्या सगळ्या शैक्षणिक आणि नोकरीच्या संधांमध्ये उपलब्ध केलं जाते. खाजगीकरण होते मोठ्या प्रमाणामध्ये. त्याच्यानंतर खाजगी विद्यापीठ विधेयकासारखे कायदे येत आहेत, याच्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचा राज आरक्षणाचा फायदा घेऊ शकत नाही. मात्र आरक्षण हे फायद्यासाठी मागणं म्हणजे जी दो डबल भूमिका जी आहे ती भूमिका समोर आणून कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण करून आणि लोकांची दिशाभूल करण्याचं जे काम आहे ते शासनाकडनं होतंय का, अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आता हे तरुण जे आहे उपस्थित करू लागलेले आहेत. एक देशाचा सुजाण आणि सुशिक्षित नागरिक म्हणून काय आव्हान करशील शासनाला की येत्या काळामध्ये कसं त्यांनी काम करावं?
मला वाटतं की शासन आणि जनता असं दोन्हींनी विसरू नये की हा महाराष्ट्र जो आहे हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जे काही सामाजिक सलोखा जो काय आहे तो सामाजिक सलोखा आतापर्यंत कधी बिघडलेला नाही, तो बिघडवू देऊ नये. आणि ज्या पद्धतीनं शासन हा सामाजिक सलोखा बिघडवण्यासाठी पुढाकार घेते, मी अत्यंत जाणीवपूर्वकरित्या म्हणतो की पुढाकार घेतोय, अशा स्वरूपाची भूमिका घेणं की माहीत असूनही आंधळ्याची भूमिका घेणं की मला दिसतच नाही अशा स्वरूपाची भूमिका घेणं, ऐकू येत असून मला ऐकू येत नाही अशा स्वरूपाची शासनानं भूमिका घेणं आणि ती भूमिका जनतेच्या गळी उतरवण्यासाठी त्यांच्या सरकारमधले मंत्री कामाला लावणं ही अत्यंत खेद आणि राग चीड येणारी गोष्ट आहे. मला वाटते की शासनानं त्याचं आत्मपरीक्षण करावं की हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, नाही की हा मनुवादानी मनुवादाचा पुढाकार घेणारा हा महाराष्ट्र आहे. जरी मनुवादी सरकार जरी असलं तरी ज इथली जनता ही फुले शाहू आंबेडकरांची पाईक आहे. मला वाटते की येत्या निवडणुकांसाठी हा जो काही घाट इथल्या मनुवाद्यांना घातलेला आहे, या निवडणुकांमध्ये घातला घातलेला हा जो काही घाट आहे हा जनता निश्चितच याला धडा शिकवेल की आम्ही खरे फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत, राघोजी भांगरेंचे वारसदार आहोत. हे जनता या निवडणुकांमधून दाखवून देईल. आणि मला वाटते की ते सलोखा, सामाजिक सलोखा अत्यंत चांगल्या पद्धतीनं जनतेनं ठेवावा आणि येणारी ही जी काही आपल्यासमोर आव्हानं आहेत ती आव्हानं नाविन्य पद्धतीनं आपण त्यांना टॅकल करावं, त्यांना सामोरं जावं, लढावं, असं एक जनतेला मी आव्हान करतो.
एकंदरीत राजकीय मुद्दा म्हणून येत्या काळामध्ये निवडणुका येणार आहे, ह्याचा राजकीय मुद्दा म्हणून ह्या आरक्षणाचं जे आहे वादळ पेटवलं जातं आहे, वादळ आणलं जातं आहे, अशी जी थोडक्यात टीका आहे या सगळ्या तरुणांनी केली. एका ठिकाणी शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आरक्षणाचा लाभ मिळावा म्हणून आरक्षण मागितलं जातं, मात्र दुसरीकडे ह्याच शैक्षणिक आणि नोकऱ्यांच्या संध्यांमधून आरक्षण जे आहे ते कमी करण्याचं काम दुसरीकडे चालू आहे. दुटप्पी भूमिका आहे. शासनानं डोळे असून आंधळ्याची भूमिका घेऊ नये, कान असून बहिऱ्याची भूमिका घेऊ नये आणि तोंड असून मुक्याची भूमिका घेऊ नये. स्पष्टता आरक्षणाच्या संदर्भामध्ये आणावी अशा पद्धतीची जी मागणी आहे ती मागणी हे सगळे तरुण करू लागलेले आहेत. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.